आमच्याकडे का पाहिले असा राग मनात धरून माजलगाव शहरातील भीमनगर येथे राहत्या घरी मारहाण करण्यात आली. म्हणून या प्रकरणी 5 जणांच्या विरोधात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. माजलगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या भीमनगर या ठिकाणी फिर्यादी व साक्षीदार हे त्याच्या घरामध्ये राहत्या घरामध्ये बसले असता त्या ठिकाणी आरोपितांकडून आमच्याकडे पाहण्याचा राग आल्याने त्यांनी आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीच्या राहत्या घरात घुसले आणि घरातील कपडे फेकून दिले व कूलर फोडले. तसेच एकाने फिर्यादीच्या डोक्यात लाकडी काठीने मारहाण केली आणि डोके फोडले व रक्त देखील बाहेर काढले. तसेच फिर्यादीच्या भावासह काठीने पाठीत मारहाण करून मुक्का मार दिला आणि सर्वांनी मिळून लाथाबुक्क्याने चापटाने मारहाण केले व शिवीगाळ करून जिवे मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सिद्धार्थ धर्मपाल सातपुते, वय 27 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार भीमनगर, माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सिद्धांत धायजे, दिशांत धायजे, दिनेश धायजे, सिद्धांत धायजे याचा दुसरा भाऊ असे एकूण 5 जणांच्या विरोधामध्ये माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये कलम 333, 118(1), 324(4), 115(2), 352, 351(2) तसेच 35 BNS 2023 नुसार माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस हवालदार भालेराव हे करत आहेत.